जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक दिन साजरा. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रगती सभागृहात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या अध्यक्षतेखाली अल्पसंख्याक दिन संपन्न झाला. या बैठकीस अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, सामान्य प्रशासनचे अपर जिल्हाधिकारी शैलेश सूर्यवंशी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, जिल्हा नियोजनचे नियोजन अधिकारी सुधाकर चिंचाणे, अल्पसंख्याक समितीचे सदस्य व संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीत अल्पसंख्याक समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांवर प्रकाश टाकण्यात आला. तसेच या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून जास्तीत जास्त लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावा अशा सूचना देण्यात आल्या. अल्पसंख्याक समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. आचारसंहिता संपल्यानंतर या विविध योजनांचा लाभार्थ्यांना लाभ मिळतो की नाही याची खात्री करून संबंधित विभागास तशा सूचना देऊन शासनाच्या विविध योजना तळागाळातील अल्पसंख्याकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असे श्री जॉन्सन म्हणाले. अल्पसंख्याक समितीचे सदस्यांनी योजना संबंधित विविध अडचणी जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तसेच जिल्हाधिकारी यांनी सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्यामुळे त्यांचे जिल्हाधिकाऱ्यांप्रती आभार व्यक्त केले. बैठकीपूर्वी जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर चिंचाणे यांनी योजना संबंधित सविस्तर प्रस्तावना व आभार प्रदर्शन केले.